नमस्कार. आपल्या अवतीभोवती असणारे काही संवाद प्रथम आपण ऐकूयात. आईबाबांना मी नेहमीच काहीतरी चूकच करेन असं का बरं वाटतं? मला काही प्रश्न पडले आणि त्यासाठी मी काही करून पाहिलं तर मी काहीतरी स्वातंत्र्य घेतलं तर काय मोठं संकट कोसळेल? आईबाबांच्या चुका कधी होतच नाही का? आणि त्या चुका वाटल्या तर आम्ही त्यांना सांगू शकत नाही? हो, आम्ही त्या दाखवून त्यावर काही बोलायचे असंही नाही. मग मला काय सांगायचं आहे, मला काय वाटतं आहे हे त्यांना कसं कळणार? आम्ही मोबाईल बघायचा नाही आणि मोठ्याने बघितला तर असंही काही प्रश्न विचारायचे नाहीत. अहो, इतकंच काही विज्ञानामधले किंवा अन्य काही प्रश्न पडले आणि ते जर आम्ही शाळेत विचारले तर आम्हाला उत्तर येतं, AI आहे ना, बघा ना. मग ठीक आहे, सूरजला काय झालं आहे काही कळत नाही, अजिबात बोलत नाही. प्रणितासारखी गुस्स्यात असते आणि उद्धटही झाली आहे. मीनलला परवा काय किती खोदून खोदून विचारलं पण तिनं काही खरं सांगितलं नाही. काय करावे मला काही कळतच नाही. हे असे आणि अशा तऱ्हेचे आपण संवाद ऐकत असतो. असं का होतं बरं? हे जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊनच नको का विचार करायला? त्याकरता आपण भेटणार आहोत महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेच्या साधूया सुसंवाद या सत्रामध्ये. धन्यवाद.